ए, मजा आली रे.
असं 3-4 वेळा झालेलं आहे.
पाली दरवाजावरती.
जिवंत आलो तेच बस झालं. ये विराजचा ब्लॉग आहे आपल्या. चल.
मैं शायर लो नहीं मगर ये हसी जब से देखा.
यही होतं सगळं. रस्ता खराब आहे. रस्ता खराब आहे. ए, मजा आली रे.
मम्मी रे, बाप रे, नाही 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 नाही. कारण की असं 3-4 वेळा झालेलं आहे, माशांनी हल्ला केलेला आहे. आणि एवढे मोठे मोठे आहेत ते मावळे आहेत ना, एवढे मोठे मोठे. अरे सांगतो तुम्हाला, दाखवतो ऍक्च्युअल.
मला हे माहित नव्हतं परफ्यूमचं.
परफ्यूमचा काय होतं, तो वास आहे ना, वासामुळे ते उठतात किंवा मग काय काय कसे.
तर मित्रांनो, लोकेशने आपल्याला इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन दिली आहे. बालेकिल्ल्याला जाताना सेंट वगैरे परफ्यूम काय मारायचं नाही, कारण की तिथे मधमाशा वगैरे उठतात, चावतात.
बैगन.
पाण्यासाठी धावत घे कॅच. फायनली भेटलं का?
ते वरती बसला असं नाही चला.
तेव्हा लगेच बंद केलं. अरे कर ना चालू बाबा.
आणि इकडं
एवढं या साईडला आपले मंत्री संत्री इकडे
अरे बाबा सगळं होतं ते, कारण मग मोठ विषय केवढा मोठा आहे तो.
हवा ती होतं नाही, अजून बटन होतं तिकडे.
तर मित्रांनो, हे राजवाड्याचे काही अवशेष उरलेले आहेत, ते आपल्याला दिसत आहेत. तुम्ही बघू शकता काही दगडी वाके आहेत, दगडी बांधकाम जोतं दिसतंय आपल्याला. आणि तो समोर दिसतंय ते बालेकिल्ला आहे.
बालेकिल्ला बाप रे, नाही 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 नाही, अरे नाही भाई, धान्याचा कोटा.
ते कुठले मासे? सुवेळा माशी. आणि हा धान्याचा कोठार आहे. हा आयुब, तो अक्षया, बाजूला Vishal sir, Vaibhav sir, Lokesh sir.
त्याच्यामध्ये असं सांगा की सविस्तर वैभव ढोकळे sir Dhokale ती
एक किती वेळा आलेत?
21.
21 वेळा आलेत. पूर्ण माहिती आहे.
सत्कार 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 समारंभ त्यांचा अखिल भारतीय आबाळ हिंदी संघटना करण्यासारखा.
संपर्क करावा. नॉनस्टॉप येऊ शकतात, नॉनस्टॉप. सत्कार होत आहे त्यांचा. आणि
टाडान टाडान. आणि हे सगळ्यात उशिरा आल्याबद्दल यांचा पण आपण एक सत्कार करत आहोत.
हे सर्वात उशिरा नाही, सर्वांच्या आधी पोचलेत पाली दरवाजावरती
अरे जिवंत आलो तेच बस झालं.
घेऊन जातो
आणि जिवंत आलेत.
तुम्ही केव्हा सर?
सुंदर असा दृश्य.
खरं पाहिजे.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण चाललोय सुवेळा माचीला आणि तुम्ही व्ह्यू बघू शकता. तिकडे सुवेळा माची आहे, तिकडून आपल्याला बालेकिल्ल्याचा व्ह्यू दिसेल आणि I hope की पूर्ण हिरवळ असेल इथे बालेकिल्ल्याला. आणि आपली पूर्ण टीम चालले.
स्लो बॉलला काहीच येतं.
दिसत नाही ते, असाच आवाज येतोय.
कसला कसला आवाज? काजू काय बोलतोय? खतरनाक दरी बघ कसले खाली खोल आहे एकदम. अच्छा, ते सुवेळा माची.
आणि समोर सुमेळा माझी पलीकडे आहे आणि इथं हे जे समोर दिसतंय त्याच्या पलीकडे हत्ती प्रस्तर
राज्यातले एकदम सर्वात
हत्तीप्रस्थ.
आहे. त्याच्या खाली हत्ती प्रस्तर आहे.
अच्छा, ह्याच्या पलीकडे हत्तीप्रस्थ.
हो.
आणि हे बुरुज कुठला आहे?
बुरुजाचं नाव आता मला आठवना. अरे भरपूर.
ठीक आहे, बघू तिथं तिथं जाऊन बघू.
त्या पल्ली खाली आहे ना, खाली पण जायला रोड आहे तसा.
ओके.
आणि हत्ती प्रस्तर त्याच्यामध्ये आहे ना, तुम्ही जाऊ शकता.
हां.
ते असे बाहेर ते थंड वाटतं, ते जाऊन बस, तिथं बसता तुम्ही.
हस्ती प्रस्तर पुढे.
तुमच्याला ना पलीकडे जायचं ना आपल्याला, ह्याच्या पलीकडे.
पलीकडे एकदा एकदा त्या त्याच्या पलीकडे आहे का? दिसतं का?
आणि खाली भटघर डॅम आहे.
हत्तीसारखं दिसतं तुम्हाला, पुढून बघू ना, दाखवू ना आता.
तर मित्रांनो, आपण आता इकडून आलोय आणि तो जो समोरचा बुरुज होता तो होता हत्तीप्रस्थ, काय होता, सॉरी, चिलखती बुरुज. आणि त्यासमोरच आपल्याला दिसतंय हत्तीप्रस्तर आणि शेवटला सुवेळमाची.
सुवेळा माची.